Nashik च्या Satpur भागामध्ये श्रमिक नगरमध्ये टवाळखोरांनी दगडफेक केलेली आहे. दहशत पसरवण्याच्या हेतूनं ही दगडफेक करण्यात आल्याचं कळतंय. यावेळी तरुणांना अडवण्यासाठी गेलेल्या मधुकर थोरात या व्यक्तीवर या टवाळखोरांनी धारदार शस्त्रानं हल्ला केलाय. तसंच त्यांच्याकडील 15,000ची रोकडही लंपास केली आहे. या प्रकरणी संशयितांविरोधात Satpur पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून या परिसरामध्ये टवाळखोरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नशा करून हे टवाळखोर परिसरात दहशत पसरवत असल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
तर 4-5 दिवसापासून त्यांचं तेच नाटक चालू आहे. तर त्यातल्या लोकांना त्यांना कोणी कोणी काही बोललं नाही, पण आपल्या काल त्यांनी डायरेक्ट आपल्या घरापाशी येऊन शिवाजा काळ घेतली. त्याच्यामुळे मी त्यांना बोललो तर त्यांनी डायरेक्ट माझ्यावर मारहाण केली त्यांनी.
बाहेर बोलावल्याच्या नंतर त्यांनी चाकू पोटाला लावला आणि पैसे काढून घेतले त्यांच्याकडून. ते पोटाला न लागता त्यांनी हातमध्ये घातलं तर त्यांच्या हाताला चाकू लागला आणि त्यांनी दगड फेकून मारले, डोक्याला पण लागले, पाठीला लागले आणि हाताला पण लागले त्यांच्या.
Zee 24 Taas.